आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातून तडीपार केले असताना सुद्धा शहरात पुन्हा वावरत असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळताच त्यांनी त्वरित वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात सापळा रचत दोघांना अटक केली. शादाब जाकीर सय्यद, वय 28, राहणार देवळाली कॅम्प, तसेच मुझफ्फर जरा खान, वय 30, राहणार हाडोळा संसारी नाका, देवळाली कॅम्प या दोघांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परवीन वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.